नगरमध्ये न्यायालयासमोरील बंद रस्ता नागरिकांसाठी खुला करण्याची मागणी. अहिल्यानगर येथील जिल्हाधिकारी आणि खासदार निलेश लंके यांना नागरिकांनी भेटून निवेदन सादर केले असून लष्कराने बंद केलेला जिल्हा न्यायालय ते महेश थिएटर व कॉन्व्हेंट शाळेकडे जाणारा रस्ता नागरिकांसाठी पुन्हा खुला करण्याची मागणी करण्यात आली आहे. पूर्वी रहदारीसाठी खुला असलेल्या या रस्त्याचा वापर मुकुंदनगर, भिंगार, बुऱ्हाणनगर परिसरातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर करत होते. मात्र लष्कराने हा रस्ता बंद केल्यामुळे शालेय विद्यार्थ्यांना आणि स्थानिकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की शासनाने कोणत्याही सार्वजनिक रस्ता बंद करण्यावर निर्बंध घातले आहेत, तरीही हा रस्ता बंद असल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत आहे. यासाठी किमान दिवसा सकाळी सहा ते सायंकाळी सहा पर्यंत रस्ता खुला करण्याची मागणी करण्यात आली आहे.
लष्कराने बंद केलेला न्यायालयासमोरील रस्ता हा पुन्हा चालू करण्यात यावा या मागणीसाठी आम्ही आज नगरच्या जिल्हाधिकारी तसेच नगरचे जे नवनियुक्त खासदार आहे यांची समक्ष भेट घेतली व नगरचे जो रस्ता बंद करण्यात आला आहे याबाबत आम्ही मागणी केली आहे की सदर रस्ता हा महेश थिएटर ते जिल्हा न्यायालय तसेच कॉन्व्हेंट शाळा ते जिल्हा न्यायालय हे दोन्ही रस्ते पुन्हा पूर्ववत चालू करण्यात यावे, जेणेकरून नागरिकांची जी अडचण होत आहे ती दूर होईल. कारण सदर हा रस्ता शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, लहान मुले तसेच सामान्य नागरिकांना हा पर्यायी रस्ता आहे. आज बी एस पी चौक ते कोटला या रोडवर बरीच हेवी ट्रॅफिक झालेली आहे. ब बऱ्याच गाड्या वेगवाने भाग पळतात, धावतात व जे लहान मुले मुली शाळे कॉलेजला जातात त्यांना आपला जीव मुठीत घेऊन जावा लागत आहे. तर बरेच विद्यार्थ्यांनी आपला कॉलेज या ट्रॅफिकमुळे सोडून टाकलेला आहे. तर त्यांची गैरसोय दूर व्हावी व नागरिकांचा जो प्रॉब्लेम होत आहे तो प्रॉब्लेम दूर व्हावा यासाठी आम्ही ही मागणी केली आहे की सदर रस्ता सर्व नागरिकांसाठी पुन्हा खुला करण्यात यावा. आज आम्ही ही मागणी पण केली आहे की लष्कराने काही सिक्युरिटी रिझन देऊन हा रस्ता बंद केला होता, तर त्यांना आम्ही अशी विनंती करत आहोत की तुम्ही सदर रस्ता दिवसा जरी चालू केला तरी चालेल, रात्रीचा तुम्ही बंद ठेवला तरी नागरिकांना हा फार मोठा हे होईल का त्यांना जा येण्या जाण्यासाठी पर्याय होईल या रस्त्याचा. आम्ही या या संदर्भात निवेदन नगरचे जे खासदार आहेत निलेश लंके यांना दिले. त्यांनी त्याच्यावर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले असून लष्करात या संदर्भात लवकरच एक मीटिंग घेऊन सदरच्या रस्त्यावर लवकरच तोडगा करण्याचे त्यांनी आश्वासन दिले आहे.